अशा पद्धतीने प्युअर ऑर्गॅनिक compost कसं तयार झालं आज याची संपूर्ण प्रोसिजर आपण बघूया. बनवणं खूप सोपं आहे आणि आपल्या किचनमधलं काहीही वाया जाणार नाही याची खात्री आहे. बघा, खूप सुंदर झालेलं आहे तयार.
बघा, माझं kitchen compost जे तयार झालं होतं ना, वरून तर खूप छान दिसत होतं तयार झालेले, कारण आतमध्ये जे जाडे पार्ट होते ते काही व्हायचे होते, पण वरचं जे compost तयार झालं ना त्याचे छान असं मातीसारखा आपल्याला सुगंध येते आणि compost तयार झाल्यावर आणि तिच्या जे compost तयार करते जे जीवाणू असतात त्याची संख्यासुद्धा कमी होते. बघा तुम्ही, रंग किती छान आलेला आहे, पूर्ण छान असं तयार झालेलं आहे. पण जसं खाली मी काढायला गेली तिथं मोठ्या मोठ्या काड्या दंड्या तशाच राहिल्या होत्या. आणि compost तयार झालेल्या भागात बघा तुम्ही, बिलकुलच आपले हे राहत नाही, जे किडे वगैरे होते म्हणतो आपण, जे compost तयार करायला मदत करतात याच्यामध्ये बिलकुल नाही. पण जे आपलं बनायचं आहे त्याच्यामध्ये भरपूर असे गांडूळ वगैरे आढळून आलेले आहे. कारण का बरं, त्यांना जेव्हा खायला असेल तेव्हाच ते त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात राहतील, म्हणून तेव्हा compost तयार होईल आपलं. आता बघा, हे काही जाडे पार्ट होते ते तसेच राहिलेले आहे खाली आणि वरचे बघा इतकं छान compost तयार झालेलं होतं, मला वाटलंच नाही. बघा, हे माडीचे दोरे आहे, ते दोरे राहिलेले आहे. हे काही असे वेस्ट होते की जे लवकर मेल्ट होत नाही किंवा compost होण्यासाठी वेळ लागतो त्याला. आणि बघा तुम्ही गांडूळची संख्या बघा, जे व्हायचं आहे ना त्याच्यामध्ये अशी भरपूर गांडूळची संख्या होती आणि तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. खूप सोपं आहे. याच्यामध्ये मी आपल्या किचनमधले उरलेले जे वेस्ट राहते, म्हणजे आपण भाजी निवडतो त्याच्यामुळे त्याचे दांडे वगैरे हे सर्व राहते, ते सर्व याच्यामध्ये उपयोग केलेला आहे. बागमधले काही सुकलेले पानं असो त्याचाही उपयोग केलेला आहे. एकही वस्तू वाया जाऊ दिलं नाही मी. म्हणजे भाज्यांचे सालींचे जे हे राहते, आपल्या फळांचे साली राहते, त्या पूर्णपणे याच्यामध्ये उपयोग केला. त्याच्यानंतर बघा, मी तर याच्यामध्ये आहे ना कधीतरी आपला थोडासा भात वगैरे राहतो तो पण टाकला, एखादी पोळी राहिली ती पण मी कधी कधी टाकली, कारण ते अशी न खाल्ली जर नाही आणि खालची खराब झाली तर ते मी याच्यामध्ये वापर केलेला आहे अन्नाचासुद्धा. फक्त तेलकट बघा, गांडूळची संख्या खूप जास्त झालेली आहे आणि तेलकट मीठ अशा गोष्टी टाळलेल्या आहे. बाकी सर्व मी ह्या याच्यामध्ये वापर केलेला आहे, याचा रिझल्ट मला मिळालेला आहे. आणि बघा तुम्ही, खत खूप सुंदर झालेले आहे. असे होल करावे मात्र ज्याच्यामध्ये आपण बघा गांडूळ. आता हे मी काही याच्यात ठेवते, कॅरीमध्ये टाकते आणि हे खत मी सुकवायला सावलीतच ठेवलेलं आहे, नाहीतर हे जीवाणू जे तयार झालेले आहे ते उन्हाने मरतील, म्हणजे राहणार नाही याच्या आपल्या मातीमध्ये म्हणून. आणि बघा तुम्ही, खत खूप सुंदर असं तयार झालेलं आहे आणि या पद्धतीने खत तयार होते. खतामध्ये जेव्हा खत तयार होते आणि थोडासा ओलावासुद्धा राहिलेला पाहिजे तेव्हा खत तयार होईल. आता बघा, जाडे पार्ट मी याच्यातच ठेवलं, जसं आपण दह्यामध्ये विरजण लावतो त्या पद्धतीने हे जर टाकलं ना याचा रिझल्ट खूप लवकर मिळतो, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पहिल्यांदा खत केलं होतं आणि त्याला खूप वेळ लागला होता आणि दुसऱ्यांदा केलं त्या खतामधलं थोडंसं याच्यामध्ये मिक्स केलं होतं ना, ते हे खत खूप लवकर झालं. म्हणून मला असं वाटलं की या टाईमला खत लवकर तयार होतं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये वगैरे.
आणि त्याच्यामध्ये फक्त आपण ओलावा कायम ठेवायला पाहिजे. आणि जास्तच जर आपली चिकचिक माती झाली असेल, ओलावा जास्त झाला असेल, तेव्हा आपण थोडीशी माती याच्यामध्ये टाकू शकतो किंवा कार्डबोर्डचे तुकडे टाकू शकतो. असंच मी करत करत पूर्ण माझं हे भरलेलं होतं ड्रम. आणि आता पूर्ण खत झाल्यावर मला खरंच खूप जास्त आनंद झाला. बघा आता जाडे पार्ट मी याच्यातच राहू देते आणि परत प्रोसिजर तयार करेल खत बनण्याची. बघा आता याच्यातले जाडे पार्ट तुम्हाला काढायचे असेल ना तुम्ही काढू शकता, पण मी काढणार नाही, कारण मला काही एवढी त्याची आवश्यकता वाटत नाही, मी असंच वापरत असते. पण आता मी काय करणार आहे, हे जाडे जाडे जे आहे ना ते यातलं खत बनणं लवकर झालं पाहिजे म्हणून मध्ये मध्ये त्याच तिच्यात टाकणार आहे, काही कॅरीमध्ये सुद्धा टाकणार आहे किंवा मग आपण, पण मी हे खत आताच वापरणार नाही, याला थोडंसं जुनं होऊ देणार आहे, तोपर्यंत दुसरं खत तयार करते. आणि दररोजचं आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये एवढं वेस्ट निघत असते ना, तर ते खरंच इकडे तिकडे न टाकता बघा मी किती सुंदर असं खत बनवलेलं आहे. तुम्ही पण बनवू शकता, नक्कीच सुरुवात करा बघा या पद्धतीने. आणि हे खत तयार झाल्यावर मला खरंच खूप जास्त आनंद झाला. एवढं सॉफ्ट छान असा मातीचा शेंट याच्यामध्ये येत होता. आणि बघा आता मी भरून ठेवते एखाद्या याच्यामध्ये, जे काही आपल्याकडे असेल वस्तू त्याच्यामध्ये मी हे भरून ठेवते. आणि पुढच्या वर्षी म्हणजे पावसाळ्यामध्ये मला असं भरपूर खत वापरायला मिळेल आणि बाहेरचं माझा मातीचा खर्च वाचेल, खताचा खर्च वाचेल. या पद्धतीने आपण करत राहिला तर बाकी कुंड्यासुद्धा भरलेल्या या पद्धतीने, ज्या खाली कुंड्या आहेत त्याच्यात सुकलेले वेस्ट टाकलं. बघा आता बऱ्याच अशा एखाद्या वेळेस भाज्या खराब झाल्या त्या पण मी टाकते. म्हणजे मी खरंच एकही गोष्ट वाया जाऊ दिली नाही यावेळेस किचनमधून आपली निघालेली, आणि त्याचा पूर्ण पुरे उपयोग केला. बऱ्याचदा मी पोळीचे तुकडेसुद्धा टाकले, मी पक्ष्यांना ठेवते, ते जर खाल्ले नाही काही दिवसांनी खराब झाले तर ते मी याच्यामध्ये ठेवते, टाकते वेस्टमध्ये, आपल्या किचन वेस्टमध्ये. ह्या सगळ्या गोष्टीचा मला रिझल्ट मिळाला आणि मला आज आनंद खूप झालेला आहे, कारण आता या गोष्टीमुळे आपले पैसेसुद्धा वाचवेल आहे, मातीचा खर्च वाचणार आहे, खताचा खर्च वाचणार आहे. आणि बाकी कुंड्यासुद्धा या पद्धतीने भरणं सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये फक्त मी अन्नाचा उपयोग करत नाही, ज्या कुंड्या वगैरे भरते. आता हे कसं बाजूनं राहते ठेवलेलं, त्याच्यामुळे बघा मध्ये मध्ये जर आपण अशी माती टाकली ना तर आपलं खत खूप लवकर तयार होईल. या पद्धतीने खूप छान. आणि मध्ये मध्ये असं पाणी.